तर शेंडा खुडल्यामुळे काय होतं की वरतं येणारी चाल आपण फवारणी कशासाठी करतो, नवीन येणारे जे पानं आहे त्याच्यावर किडी येतं, तर शेंडा खुडल्यामुळे वरतं किडी पण येणार नाही आणि जी शेंडा खुडल्यामुळे ह्या पात्यांची संख्येमध्ये वाढ होईल, अन्नद्रव्यांचा पुरवठा झाड घेणारच, ते काही बंद नाही करणार, तर तो कुठे जाणार, बोंडाला जाणार आणि बोंडाला झाल्यामुळे काय होईल, बोंड पोकणार. नमस्कार मंडळी, आज आपल्याकडे आपले व्हिडिओ बघणारे शेतकरी अकोला येथे भेट झाली आहे. दादा तुमचं नाव, गाव तुमचं?
प्रभाकर आमदार कातोरे, बुट्टीभर नागपूर.
बुट्टी भरून दादा आले आहे. तुम्ही पण दादा
तुषार संजयराव सरोदे, बुट्टीबोरी.
बुट्टीबोरी. तर बुट्टीबोरी आपल्या भेटीसाठी किंवा आम्हाला आता मुलाखत इथं चालू होती, तर दादा आले तर नेमकं या दोन कपाशीमधलं यांना फरक सांगायचा आहे की इकडे काय झालेलं आहे की 45व्या दिवशी गळफांदी कापून 100 सेंटीमीटरवर शेंडा खुडलेला आहे आणि इकडे काय केलं की गळफांदी न कापता शेंडा न खुडता 45 आणि 65व्या दिवशी येथे चमत्कार किंवा लिहोसिनची फवारणी केलेली आहे. आता नेमकं या दोनमध्ये नेमका काय फरक झालेला आहे हेच तुम्हाला मी आता सांगतो. आपले शेतकरी पण बघतात, हे सुद्धा तुमच्यासारखे साधारण शेतकरी व्हिडिओ बघणारेच आहे आणि ते इथे येऊन त्यांना लाईव्ह माहिती आपण इथे देत आहे. तर बघा दादा, शेंडा खुडल्यामुळे काय होत आहे आणि गळफांदी कापल्यामुळे काय होतात की गळफांदी कापल्यामुळे जे दाटणी आहे तर ही दाटणी कमी होते.
ते कमी कमी होते.
म्हणजे आपण जर दादालाड तंत्रज्ञानात लागवड करतो म्हटलं, दादालाड तंत्रज्ञान काय सांगतं की जवळ लागवड करून एकरीत झाडांची संख्या वाढवा.
हो.
झाडांची संख्या म्हणजे बोंड कमी लागेल पण झाडं त्याच्यामध्ये कव्हर करून घेतं. आणि त्याच्यानंतर शेंडा खुडल्यामुळे काय होतं की वरतं येणारी चाल आपण फवारणी कशासाठी करतो, नवीन येणारे जे पानं आहे त्याच्यावर किडी येतं, तर शेंडा खुडल्यामुळे वरतं किडी पण येणार नाही आणि जी शेंडा खुडल्यामुळे ह्या पात्यांची संख्येमध्ये वाढ होईल, अन्नद्रव्यांचा पुरवठा झाड घेणारच, ते काही बंद नाही करणार, तर तो कुठे जाणार, बोंडाला जाणार आणि बोंडाला झाल्यामुळे काय होईल, बोंड पोकणार. आता हे झालं याचे शेंडा आणि गळफांदीचं. आता इकडे गळफांदी न खुडता इथे चमत्कार किंवा लिहोसिन मारलेला आहे. आता बघू शकता या प्लॉटमध्ये त्याच्यामध्ये फायदा काय झाला याच्यामध्ये पण की शेंडा न खुडता शेंड्याची वाढ थांबली आणि शेंड्याची वाढ थांबल्यामुळे अन्नद्रव्याचा थांबवणार नाही पुरवठा, तर तो कुठे जाणार आहे, फळफांद्यामध्ये म्हणजे पात्यामध्ये, म्हणजे बोंड पकडून बोंडांचा आकार वाढणार आहे.
या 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 प्लॉटमध्ये. हो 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 फळफांद्यामध्ये, पात्यामध्ये आकार वाढ.
तर याच्यामध्ये दोन पद्धतीने ते लागवड केली. आता बघा शेतकऱ्याला सांगायचं काय की ही सुद्धा पद्धत आपल्यासाठी चांगली आहे, परंतु भारी जमिनीमध्ये ही पद्धत कामाची नाही आहे.
हो हो हं. चांगली आहे. नाही.
कारण आपल्याला काय पाहिजे की गळफांद्या सुद्धा आपल्याला माल देतात, देत नाही असं नाही, पण ही 50 बोंड लागेल तर त्याला 30 बोंड लागणार, परंतु दाटणी होत असेल कपाशीची तर आपण तेथे गळफांदी कापू शकतो.
हो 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 30 लागतात. हो हो. चमत्कारमुळे सिरीज तयार झाली आहे की नाही?
सिरीज झाली आहे म्हणजे आपल्याला दोन्ही याचा फायदा झालेला आहे.
हा, चमत्कार आहे माझा. सिरीज तयार झाली चमत्कार.
पण आपला ही जी पद्धत आहे यांनी आता शो नाही केली, परंतु ही दादालाड तंत्रज्ञानानुसार 3x1 ची घनदाट लागवड जर केली आपण तर आपण तिथे शेंडा खुडून गळफांदी कापू शकतो.
हो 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 हो
म्हणजे एकरी झाडांची संख्या वाढवायचं, म्हणजे तुम्हाला 4x2 वर लागवड करण्यापेक्षा 3x1 वर करा, एका झाडाला 100 बोंड लावायची तर 25च लावा, याच्या
हो ना, झाडाची संख्या. हो बरोबर. हो ना, आमच्या 4 बाय 2 वरच आहे आपलं.
तर तुम्ही 100 बोंड लावू शकता किंवा 120 लागेल, परंतु आपण जर 3x1 वर लावली तर एका तुम्हाला तेवढ्याच अंतरामध्ये 4 झाडं बसतं, मग एका झाडाला 25 जरी बोंड पकडले तर आपला इथे फायदा होतो, घनदाटमध्ये फायदा होतो
हो हो हो, 4 बाय 2, 4 बाय 2. हो हो बरोबर आहे. हो हो घनदाटमध्ये. बरोबर आहे.
3 बाय 1.
3x1 वर, पण त्याच्यामध्ये भारी जमीन चालत नाही.
3 बाय 1. आमची जमीन भारी आहे ना?
नाही, भारी जमीन चालत नाही.
आपली जमीन भारी आहे ना?
याच्यामध्ये कसं भारी जमीन जर असेल तर आपल्या घरी फक्त कपाशीचा पालाच भरावा लागेल,
हो हो राजा.
जमीन भारी आहे ना.
कारण जेव्हा कपाशी पिकअपमध्ये येते आपली भारी जमिनीतली, तर तेव्हा बोंड ते दाटून जाणार.
हो हो.
जमीन हलकी पाहिजे, नाही तर मग आपल्याला अंतर वाढवावं लागेल.
हो हो.
आता इथे दोन पद्धतीने लागवड केलेली आहे.
पाणी धरणारी जमीन असलीच चालते हे 3 बाय 1.
हा चालते, सक्सेस आहे वाली.
भाजी तुमच्या वावरात चालते 3 बाय 1.
आता बघा, आपल्या इथं विद्यापीठाने आपल्याला दोनही प्रकारे दाखवलं. हे बघा, हे पण झाड चांगलं आहे आणि हे चांगलं आहे. तर ठीक आहे, आता आपल्याला दाखवायचं आहे म्हणून थोडंसं नटून फटून दाखवलेलं आहे, परंतु मी ही पद्धत आपल्या शेतामध्ये वापरली होती मागच्या वर्षी, पण माझं शेत थोडं भारी असल्यामुळे काय झालं की थोडं मला कुठेतरी नाही वाटली ही पद्धत.
हो हो. हो ना, हो ना, बरोबर आहे.
आता हलकी जमीन जर असेल, चुनखडी जमीन असेल तर आपण दादालाड तंत्रज्ञान वापरू शकतो.
हो हो. बरोबर.
आता इथे तंत्रज्ञान वापरलं पण इथं अंतर जास्त घेतलेलं आहे.
हो हो.
तर हे शेतकऱ्याला आपल्याला या व्हिडिओमधून सांगायचं आहे.
हो.
हे सुद्धा शेतकरी आपले व्हिडिओ बघतात, त्यांना हे माहिती द्यायची होती, पण तुम्ही सुद्धा आले.
बरोबर. हो, नाही नाही, काय नाही.
व्हिडिओ बघतो म्हणून
तर आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो.
कोणता व्हिडिओ आहे, कोणतं चॅनल आहे आपलं?
आता बघा, ही आता तुम्ही इथे किती फक्त 20 जण आले, परंतु ॲट ए टाइम 2 लाख शेतकऱ्यांना दाखवायचं आहे आपल्याला.
बरं. हो हो. हो हो.
तर त्याच्यामुळे ह्या व्हिडिओ शूट करू आपण त्यांना माहिती देत आहे.
बरोबर आहे.
तुम्हाला लाईव्ह मध्ये देत आहे, पण त्यांना व्हिडिओतून देत आहे, फक्त एवढाच फरक आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तुमचा कोणता आहे चॅनल?
Rahul Shinde Krushi.
Rahul Shinde. Rahul Shinde.
हा हा,
लाईक करतो सर आम्ही तुमचे, पाहायचं असतो ना तुमचं.
आम्ही सर्व.
नक्की नक्की.
आम्ही करतो ना तुमच्या याला, बरोबर आहे, व्हिडिओ पाहतो.
तर बघू शकता आता सगळे शेतकरी आपले इथे व्हिडिओ बघणारे इथे मिळालेले आहे.
हो हो.
पहिले आपल्याला 2 मिळाले, परंतु आता 20 ते 30 शेतकरी आपल्याला इथे मिळालेले आहे.
नाही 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 नाही. तुमचे व्हिडिओ सबस्क्राईब करेल आहे आम्ही तुमचे व्हिडिओ.
दिसल्याबरोबरच आम्ही आलो ना.
हा, राहुल शिंदे.
राहुल शिंदे.
राहुल शिंदे.
तुम्ही दिसल्याबरोबर
तर आपण कपाशीची माहिती देतो.
चांगले व्हिडिओ आहेत तुमचे, बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे काका, आपण कंपनीचा प्रचार म्हणून नाही सांगत, सांगण्यात तात्पर्य आपण पण शेतकऱ्यांचाच मुलगा आहे.
नाही नाही.
आपण पहिले माहिती घेतो. मागच्या वर्षी मी जी ही दादालाड तंत्रज्ञान मी तुम्हाला सांगत आहे, ही माझ्या शेतामध्ये वापरली आहे, त्याची व्हिडिओ सुद्धा मी टाकलेले आहे.
बरोबर आहे.
आपलं पानचोपणी शेत आहे.
खरी गोष्ट.
तर त्याच्यामध्ये तुम्ही ही पद्धत वापरू शकता, परंतु व्हेरायटी निवडत असताना अर्ली व्हेरायटी निवडायची.
अर्ली.
याच्यामुळे फायदा असा होणार आहे की तुम्ही जर लवकर माल पकडला त्याच्यामुळे चांगला फायदा होऊ शकतो.
हो
लेट जर निवडली तर ते एकदम जवळ नाही लावायची, कारण ती
हो हो. हो हो. नाही नाही, बरोबर आहे.
यावर्षी पाणी जास्त झाल्यामुळे कमी वाढ झाली.
त्याच्यामुळे आता हा इथला जो आहे विद्यापीठातला प्लॉट मागच्या वर्षी जवळपास 3.5-4 फुटापर्यंत प्लॉट होते, यावर्षी प्लॉटच नाही तेवढे, कारण पाण्यामुळे आपली परिस्थिती तेच आहे.
हो हो हो. नाही नाही, तेच आहे.
आता आपल्याकडली येत आहे बऱ्यापैकी, पण आता
कमी वाढ झाली.
राहुल दादा, हे आमच्या इकडे काय होते, हे जसे सिरीज प्रमाण दिसते तर हे जास्त प्रमाणात गळते.
हा
काही फवारा
हा गळण्यामागचे आता 4-5 कारण आहे.
गळ होते.
मी आता 2 दिवसापूर्वीच पाते गळण्या व्हिडिओ टाकलेला आहे.
व्हिडिओ टाकला तुम्ही, पाहिला मी.
आपलं खताचं व्यवस्थापन जर चुकलं,
खता पण
चुकलं होतं, बरोबर.
पाणी व्यवस्थापन चुकलं, दाटणी झाली
फक्त हा
हा.
तर आपली पातेगळ होते.
पाणी लेट झाला. आमचं पाणी लेट झालं.
पाणी हा आता बघा, आता काय झालं, जवळपास 1 महिना झाला गॅप पडली, जमीन उल्या गेली आहे.
गॅप पडली, उरल्या गेली.
आणि आता जर पाणी आला तर तुम्ही कोणतंही जगातली कोणत्याही कंपनीचं औषध मारा, तुम्ही काहीच पातीगळ 100% होणार.
प्लॅनोफिक्स वापराय काही वापर पातीगळ होते ते नैसर्गिक
याच्यामध्ये एकच तुम्हाला उपाय होता की ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे, काल मी शेतीमध्ये पाणी दिलेलं आहे, कारण काय झालं की एकदा आड पाणी देऊन द्यायचं,
ड्रीप इरिगेशन.
हो, एक
मधातला जो पोर्शन आहे तो कोरडा राहील, पण झाडं झटका बसणार नाही, पाणी आला तरी पातीगळ होणार नाही.
हो बरोबर आहे.
आणि पाणी द्यायच्या अगोदर 100 ग्रॅम युरिया सोबत 4 मिली प्लॅनोफिक्स, स्वस्ता फवारा आहे.
हो हा.
आता ज्या शेतकऱ्याला खिचा पैसा असेल ते महाग मारा, पण 4 ml Planofix आणि 100 ग्रॅम युरियाची फवारणी पाणी ओलाच्या अगोदर करून द्यायची.
हो, प्लॅनोफिक्स नाही, बरोबर आहे. नाही नाही,
मागच्या वर्षी आम्ही युरिया मारला तर एकदम कडक पडली होती थोडी.
नाही, प्रमाण आहे ना.
100 ग्रामच मारला होता.
तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून दुसरे मॉलिक्यूल घेतले असेल.
ते टाटा बार वगैरे ते घेतलं होतं.
काहीतरी घेतलं तुम्ही त्याच्यात.
तर मी तेच तर म्हणत आहे ना तुम्हाला.
यूज नका त्याच्यात काही.
तर हा सस्ता मॉलिक्यूलचा फवारा 4 ml लिओसिन प्लॅनोफिक्स आणि 100 ग्रॅम युरिया घ्या.
4 ग्राम 4 ml प्लॅनोफिक्स.
प्लॅनोफिक्स जास्त वापरा नाही लागत बरं,
नाही.
त्याच्यामुळे
4 ग्राम
त्याचे साईड इफेक्ट आहेत.
थोडं
नाही, आम्ही प्लॅनोफिक्स वापरलं होतं, टाटा बारा वापरलं होतं.
आणि महत्वाचं कसं शेतकऱ्याला फुकटची जेव्हा माहिती देतो ना आपण
म्हणून ते पराठी कडक पडली.
हो हो,
तेव्हा नाही राहते, आपण लाईव्ह त्याचा डेमो घेतो, यानंतर शेतकऱ्याला माहिती देतो.
नाही, आम्ही ठिबक वगैरे नाही देत जास्त, आम्ही दांड पाणी देतो जास्त, पट पाणी.
हा चालेल चालेल, पण आता पाणी येण्याची वेळ आहे ना, तर पातीगळ होणार, थोडं एक दांड आड पाणी द्या, त्याच्यामुळे तुम्हाला चांगला फायदा दिसून येईल.
हो. तर व्हेरायटी कोणती म्हणजे?
आता व्हेरायटीचं नाव नाही सांगू शकत मी जास्त, कारण कसं राहते मग, हो मग कसं राहते शेतकरी अजून तिकडून बोलतात
बरोबर आहे. हा, ते बरोबर आहे.
हा.
की नाही सर बा तुम्ही हे आहे.
सोबती गेले आमचे सर.
नक्की नक्की एक फोटो घेऊन घ्या ना, या असे एक फोटो घेऊन
नाही.
हो चालेल.
एक.